हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि शुभ सकाळ. वार जो आहे तो बुधवारचा दिवस आहे. 2 दिवस प्रचंड काम जे आहे ते घरातलं लागलेलं होतं, पण सगळं जिथल्या तिथं जे आहे ते सगळं केलं आणि थोडक्यात राहिलेलं आहे ते तुम्हाला आज शेअर करेन. पण सकाळच्या जेवणासाठी विचार केला तर ह्या परवा झाडावरच्या आपल्या घरातील तोडलेल्या मिरच्या आहेत आणि 3 टोमॅटो. आता 3 टोमॅटोचं धड भाजी पण होत नाही आहे. मग विचार केला त्याची चटणी बनवूया आणि लगे हात बेसनचा डबा बाहेर काढला. म्हटलं बेसनाचं काहीतरी करूया, कारण भाजी फिनिश आहे. म्हणून मग पहिला विचार केला राजस्थानी बेसन गट्टा जो आहे ती पण भाजी आपल्या घरामध्ये आवडीनं खाल्ली जाते, पण त्याच्यामध्ये दह्याचा वापर केला जातो किंवा टोमॅटो प्युरी वापरली जाते. म्हटलं ते पण आंबट होणार, हे पण आंबट होणार. दही मी वापरू शकते पण आंबट, दोन्ही भाज्या आंबट मग बरोबर नाही आहे. त्या हिशोबानं मग मी विचार केला एकाची चटणी बनवूया आणि एकाचा सुक्का झुणका खूप छान बनतो, तो मी तुम्हाला शेअर करेन. पण पॅन जो आहे तो पसरट घ्यायचा कधी पण घेताना अशा चटणीला, आणि किंवा कढई जर असेल तर अशी पसरट पाहिजे खालचा भाग, जेणेकरून आपल्याला असं थोडंसं तेल घालून ते जे कट केलेले टोमॅटो जे आहे ते पालते घालायचे आहे. दोन्ही अंगाने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मी सुरुवातीला हिरवी मिरची आणि थोडासा कढीपत्ता जो आहे ना तो धुवून घेतलेला आहे, कारण परवा वरून आणलं तसं डायरेक्टली मी ठेवलं. मार्केटमधलं जे असतं इथं तिथं हात लागलेला असतो ते लगेच धुवून ठेवते, पण हे घरातलं होतं म्हणून म्हटलं चला ठेवून दिलं. आता बघा जे आपले टोमॅटो आहेत त्याच टोमॅटोमध्ये मी टाकलेलं आहे लसूण, कारण तेल आहे त्या तेलामध्ये भाजून निघेल. आणि इकडं मी हिरवी मिरची घेतलेली होती, थोडासा लसूण घेतलेला होता आणि कढीपत्ता आहे, सोबतच कोथिंबीर. ह्या चारीचं वाटण मी बनवून घेतलं. एक 5 मिनिट झाकल्यानंतर थोडंसं अंगचं पाणी सुटतं आणि टोमॅटो जे आहेत ते मऊ होतात. त्याच्यानंतर पुन्हा मी पलटी मारून घेतलेलं आहे. लसूण पण थोडासा आपल्याला अलटून पलटून तिथल्या तिथं घ्यायचा आहे, म्हणजे दोन्ही बाजूनी भाजला पाहिजे. आता मी बनवत आहे झुणका, त्याला बेसन म्हणतं, कोण काय म्हणतं, वेगवेगळी नावं आहेत. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे, थोडासा कढीपत्ता आणि जे मी वाटण बनवून घेतलेलं होतं हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि कढीपत्ता याचं ते व्यवस्थित भाजल्यानंतर थोडंसं चिमूटभर हिंग घालायचं आहे, हळद घालायची आहे, चवीनुसार लाल तिखट, मिरची पण घातली आहे पण आपला रेग्युलर मसाला तो पण मी घातलेला आहे. आणि 4 ते 5 चमचे घेतलेलं आहे बेसनचं पीठ. बेसनचं पीठ कुठंही पाणी वगैरे न घालता व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. अगदी असं भाजून घ्यायचं की ते मोकळं झालं पाहिजे, जे आपलं पीठ आहे ना ते मोकळं झालं पाहिजे, सगळ्याला तेल लागलं पाहिजे. आणि पुन्हा मी इकडच्या साईडला टोमॅटो जे आहेत ते पुन्हा उघडून पुन्हा पलटून घेतलेले आहेत. टोमॅटो चांगले शिजणं गरजेचं आहे, तरच त्या चटणीला चव येते. आता इकडं बेसन पण मी आलटून पलटून प्रॉपर म्हणजे असं मोकळं करून घेतले आणि सगळ्याला तेल पण लागले. यामध्ये गरमच पाणी वापरायचं आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. मी पाणी जे आहे ते आमच्या हिशोबानं जसं आवडतं त्या हिशोबाने केले. तुम्हाला जर एकदम सुटसुटीत पाहिजे असेल तर पाणी जे आहे ते थोडंसं कमी घाला. आणि याला मात्र सतत हलवावं लागतं, सतत हलवावं लागतं, कारण हे आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे. आणि मी अजून एका पद्धतीने झुणका करते, जी माझी कायमची रेसिपी आहे. तुम्ही कुठे जर बाहेरगावी जाणार असाल तर त्यांच्यासाठी सांगेन, ते व्हिडिओ पण आहेत माझे. तर जसं आपण चपातीचं पीठ मळतो ना तशा पद्धतीनं मी सगळं आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून बेसनाचं पीठ जे आहे ते मळून घेते तो एक गोळा. आणि तेल थोडंसं जास्त टाकून जिरं मोहरीची फोडणी टाकून थोडासा कढीपत्ता टाकून तो जो गोळा आहे ना तर तेलामध्ये सोडला जातो आणि एक सलग आपल्याला हलवून घ्यायचा आहे जोपर्यंत ते पूर्ण प्रॉपर मोकळं होत नाही तोपर्यंत. बाहेर कुठे फिरायला जात असाल तर कमीत कमी 5-6 दिवस त्या झुणक्याला काही होत नाही. दुधामध्ये जर मळलं तर मग वेगळंच आहे. आता टोमॅटो जे आहे ते बऱ्यापैकी झाले. कोण याच्यावरती साल काढतं, मी याच्यावरची साल काढलेली नाही कारण प्रॉपर मी शिजवून घेतलं होतं त्यामुळे काढली नाही, पण काढली तर बेस्टच आहे. आता काढून थोडंसं मी गसकटून घेतलेलं आहे, मॅशरनं मॅश केलेलं आहे. दुसऱ्या एका ह्याच्यामध्ये जिरं, मोहरी, थोडीशी हळद आणि आपलं लाल तिखट एवढ्याची फोडणी दिलेली आहे. वरून टाकायची आहे कोथिंबीर, चवीनुसार घालायचं आहे मीठ. असं झाला आपली टोमॅटोची जी चटणी आहे ती तयार झाली. साधी सिंपल, कधी भाजीला काय नसलं तर अशा पद्धतीनं तुम्ही करू शकता. जे तोंडी लावायला सुद्धा किंवा भाजी म्हणून सुद्धा खाऊ शकतो. ज्यांना आंबट जास्त आवडतं त्यांच्यासाठी बेस्ट आहे. आता इकडे माझा झुणका जो आहे मला जसा पाहिजे तसा म्हणजे सुटसुटीत केलेला आहे. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये अजून सुटसुटीत वाटत असेल तर पाण्याचं प्रमाण मी जे टाकलं ना त्याच्यापेक्षा थोडंसं कमी टाका, पण गरम पाणी. बाकी मग चपाती, मुलांचा नाश्ता, दूध वगैरे सगळं झालं. आज पहिला दिवस होता एक्झामचा, त्यामुळे मुलं वगैरे गेली, त्याच्यानंतर दादा वगैरे गेला. मी आलेले होते वीरूकड. वीरूला सध्या थोडं बाहेरच हे घेतलं जातं, पुन्हा सवय लागू नये आतली म्हणून. गादीशिवाय तो पण शेरूसारखा बसत नाही आणि बॉक्स जे आहे ते बॉक्सशिवाय झोपत नाही. सवय लावण्यावर असतं, बघू शकता सगळं. आणि हे काम जे आहे ते मला आता चिवताई आपल्या वाढवून ठेवत आहेत. वरती पोर्चमध्ये पण तेच अवस्था आहे, इथं पण तीच अवस्था आहे. ते आम्ही सगळं वरचं जे खाली आलेलं आहे ना लोंबायला लागलेलं, हे आम्ही काढू शकतो. पण वरती अंडी आहेत, काही पिल्ली आहेत, चू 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 आवाज येतो आणि ते जर आम्ही वडलं आणि चुकून जर ते पडलं तर ते नको म्हणून ते थोडा दिवस आम्ही तसंच ठेवणार आहे. आता त्याच्यामध्ये ना मी थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवते ह्या काय काय गोळा करून आणतात बघा. हे जे निळ्या कलरचं दिसत आहे ना हे आपल्या पेटीकोटची नाडी आहे. मी अगदी जवळून बघितलं, तुम्हाला तेवढं दिसतंय का न दिसतंय माहीत नाही. सुतळ्या वगैरे काय म्हणजे 12 <laughs> भानगडी गोळा करून आणून ते घरं बनवली जातात. असो, आता लगेच काही त्याला हात लावणार नाही, होऊ दे जरा त्याची पिल्ली बाहेर पडू दे, आम्हाला कळतंय अपडेट सगळं. आणि ते पण आमच्यातच राहिल्यागत झालेलं आहे त्यांचं, त्यामुळे आम्ही सगळं बघतो त्यांचं येणं जाणं खाणं वगैरे सगळं. छोट्या छोट्या पिल्ल्यांचा आवाज येतो, मग त्याच्यातलं एखादं जर अंडा असेल पडलं तर मग अवघड होईल. 2-3 दिवसाच्या क्लिनिंगमध्ये ना हे एवढंच राहिलेलं आहे माझं, बाकी टोटली जेवढं काय माझं होतं ते सगळं झालं. क्लिनिंग जी आहे ती आवरून घेतलेली होती. हे जे गणपती बाप्पा आहेत, मी तुम्हाला एकदा म्हणजे विचारलेलं होतं, बऱ्याच जणी म्हणल्या की नृत्य करणारे नसावेत, पण मी जेव्हा स्वामींना विचारलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं बिनधास्त ठेवा, काही प्रॉब्लेम येत नाही. सगळं ते पण धुवून घेतलं. मला ना काही ईमेल पण आलेले आहेत आपल्या रेग्युलर ताईंचे, काही मेसेज पण आले की कबूतर जे आहे ते घरामध्ये ठेवू नका, त्याच्या पंखांमध्ये ना व्हायरस असतो, असं तसं भरपूर साऱ्या गोष्टी. हे बघा, ती सिंधू जी आहे ती आता उडायला लागलेली आहे, ती उडून गेलेली पण आहे, उडून जाते. तिला कधी आठवण आलं तर तिथं बाहेरच्या साईडला येते, कधी पोर्चमध्ये येते. आम्ही जवळ जात नाही ना, तिला हात लावत नाही. तिसरी गोष्ट, काही त्यांचं असं म्हणणं होतं की केंद्रामध्ये सांगितलेलं आहे कबुतरांना खाणं पिणं देऊ नका त्यांना, काय माहीत आता काय असेल काहीतरी एक त्याच्या मागचं कारण वगैरे, पण मी त्याचं उत्तर तुम्हाला काल परवाच दिलेलं आहे, त्याच्या मागची कारणं पण तुम्हाला शेअर केलेलं आहेत. असो, तुम्ही चांगल्या ह्याच्यासाठी शेअर करता, तुमच्याकडची जी आहे ती माहिती माझ्यापर्यंत शेअर करता आणि मला जर तुमची माहिती योग्य वाटली तर मी पण इथं तुमची माहिती शेअर करते, जेणेकरून मला जसं माहीत नाही तसं बऱ्याच जणींना माहीत होईल याच्यासाठी. आता हे जे आहे वटवृक्ष मी धुतलेलं आहे. तुम्ही म्हणसाल हे लाईटीचं आहे, तर नाही, लाईट त्याची खराब झालेली आहे, त्यामुळं मी याला धुवून काढलेलं आहे, कारण ते आतूनच काहीतरी वायरिंग वगैरे काही जळलं असेल, काहीतरी झालं असेल, त्यामुळे ते लागत नाही आहे, म्हणून मग मी ते स्वच्छ धुवून काढलेलं आहे. हे आसन मात्र मला खूप बेस्ट लागलं. सध्याची मार्केटमधले आसन सगळ्यात बेकार क्वालिटीचे आहेत, पण मी तेव्हा मिशोवरून ते ऑर्डर केलं होतं आणि ते प्रमोशनसाठी आम्हाला आलेलं होतं अगदी सुरुवातीला, म्हणजे यूट्यूबच्या माझ्या सुरुवातीच्या काळातलं आहे. बघा, त्याला काही प्रॉब्लेम झालेला नाही आहे. आणि आताचं रेग्युलरचं एकदा मार्केटमध्ये गेल्यानंतर मी हातातून म्हणजे घेऊन बघितलं ते एकदम फुसकं निघालं. तशी ह्याची क्वालिटी आणि प्राईस पण कमी आहे. आणि आत्ता सध्या मार्केटमध्ये जर बघायला गेलं तर रेट 300च्या पुढे आहेत. आम्हाला त्यावेळेला काहीतरी 175च्या हिशोबानं मिळालं होतं, म्हणजे मी काय पैसे दिलेले नव्हते, प्रमोशनसाठी होतं, पण त्याची प्राईस जी होती ती तेवढी होती. क्लिनिक प्लस शॅम्पू घेतला आहे, कारण माझं रेग्युलर जे लिक्विड आहे, ज्या लिक्विडने मी पुसते ना, फिनिश झालेलं आहे. तर आता एका पाटीमध्ये पाणी घेऊन पाणी जे आहे ते शक्यतो असं कोमट घेते मी. आणि आता टोटली TV unit जी आहे, आता जिथं हात पोचत नव्हता तिथलं दादाने दिलेलं, पण पुन्हा आणि तिथं धूळ होती. मला सगळ्यात एक मात्र उंचीची खूप भीती वाटते, खूप म्हणजे खूप भीती वाटते. सगळ्यात भित्री म्हणलं तर मी उंचीला. अगदी थोडं जरी चढले तर मला चक्कर यायला चालू होतात. असं कोणाकोणाचं आहे. आम्ही दोघं जे आहे ते विरुद्ध आहोत. तुमचे दादा किती पण फूट उंच असू दे, अगदी सरसरसर चढतात आणि तेवढ्या स्पीडनं उतरतात. आणि मला चढताना जी चक्कर यायला चालू होते, त्यामुळे मी ती रिस्क घेत नाही. माझ्या स्वभावामध्ये ती एक कमी म्हणा किंवा काय आहे काय माहीत नाही आहे, पण मला चक्कर यायला चालू होते. त्यामुळे मी माझ्या हिशोबानं जेवढं जमेल तेवढंच. आणि तुम्हाला पण सांगेन की घरामध्ये जर कोणी नसेल आणि एखाद्या गोष्टीचा जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर ती कामं शक्यतो तुम्ही जपून करा. कारण कसं असतं सांगते मी, एकतर मनामध्ये भीती असते आणि आपण जर ते करायला गेलो आणि चुकून काय झालं तर घरामध्ये तर कोणीच नाही ऑलरेडी, तर त्याचा प्रॉब्लेम खूप मोठा होऊ शकतो. म्हणून मी आणि मला जाताना पण सांगितलेलं असतं तुमच्या दादाने की तू उंचीचं काही करू नको, ते पडू दे, तसंच राहू दे, मी आल्यानंतर ते करेन, पण तू करू नको. कारण छोटं जरी असू दे, कुठे चक्कर आली, कुठे काय झालं, कमी जास्त कोण आहे घरात, तर तुम्हाला पण सांगेन की ह्या गोष्टीची जरूर काळजी घ्या.
आता ही जी झाडं आहेत ना, ही काही झाडं अशी आहेत की इंडोर प्लांट्स आहेत आणि हे वास्तुशास्त्रामधलं आहे. काय नाव गाव काय मला माहीत नाही आहे. गेलं तर आपलं नर्सरीमध्ये ते त्यांनी सर्च केलं, त्यांनीच बघितलं आणि ते आणलं. नाव सांगितलेलं होतं पण ते इंग्लिशमध्ये आहे, काय आपल्या डोक्याच्या बाहेरचं आहे. तर त्याची वाढ जर बघायला गेलं ना तर खूप लिमिटेड वाढ, एकदम म्हणजे म्हणतात ना की 8 दिवसानंतर 15 दिवसानंतर कुठेतरी एक कोंब आणि कुठेतरी एक पान आणलं तेव्हाचं तुम्हाला माहीत आहे कशा पद्धतीनं होतं. आता घरात जर बघायला गेलं तर हे बऱ्यापैकी राहतं, असं नाही की बाबा याला प्रॉपर ऊनच पाहिजे वगैरे असं नाही. मी त्याला पण स्वच्छ धुवून घेतलं आणि ती जी जागा केलेली आहे ती मी त्याच्यासाठी केलेली आहे. काल ना मला काही कमेंट आणि काही ईमेल असे होते की किटोच्या हाताला जे झालेलं आहे ना त्याच्या संदर्भात थोडीशी माहिती देण्यात आली. मी ती तुम्हाला पण सांगेन, कारण बऱ्याच ताईंनी सांगितलं ना की माझ्या मुलाच्या हाताला वगैरे आहे. तर त्याने असं सांगितलं की काही डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेला कुत्री मांजरं त्यांच्या शूशी जेव्हा कधी संपर्क येतो किंवा त्याच्या इन्फेक्शनमुळं काय ते हाताला होतं म्हण, थोडंसं पाळीव प्राण्यापासून मुलं लांब ठेवणं गरजेचं आहे, असं काही ताईंचं मला ईमेलद्वारे सांगण्यात आलेलं होतं. त्या ताईंचं मनापासून आभारी आहे आणि तीच माहिती मी तुमच्यापर्यंत पण पोचवत आहे की ज्यांच्या घरात असं कोणाला झालेलं आहे मुलांना, तर तुम्ही थोडंसं लक्ष देऊन बघा की तुम्ही म्हणजे तुमची मुलं पाळीव प्राण्याच्या संदर्भात आलेत का. आता किट्टोचं साहजिक काय होऊ शकतं, कारण किट्टो आहे संपर्कामध्ये <laughs> बऱ्यापैकी. आणि आर्यनला पण झालेलं होतं, आर्यनच्या पायाला होतं, मी जुन्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर दोन्हीही मुलं प्राणी पक्ष्यांना थोडीशी हावरट आहेत, त्यामुळे कदाचित असू शकतं. पण तुमच्या घरात कुणाला जर झालं असेल किंवा अशा पद्धतीनं जर तुम्ही त्यांच्या संपर्कात असाल तर त्यांच्या शूशी जर संपर्क आला तर तसं होतं. त्यामुळे थोडंसं मुलं जे आहे ते लांब ठेवा आणि ज्यांना नाही आहे त्यांना पण सांगेन की अशा पद्धतीने जर अशा गोष्टींपासून होत असेल तर थोडंसं मुलांना किंवा तुम्हीसुद्धा त्या गोष्टींपासून थोडंसं लांब राहा. या दिवसामध्ये ना माझी टोटली जी राहिलेली छोटी मोठी क्लिनिंग जी होती ती मी उरकून घेतली. फक्त आता मला देवघर राहिलेलं आहे ते पण करेन मी. आणि जिथं हात पोचत नाही तिथं मी याचा वापर करते. मी डायरेक्टली तुम्हाला संध्याकाळी भेटले, म्हटलं चला दादांच्या ज्या नवीन ताई आहेत त्यांना शेअर करावं दादाचं इंग्लिश अक्षर जे मेडिकल लिपी आहे, खूप छान खूप चांगल्या पद्धतीनं. आणि अजून एक म्हणजे आपलं जे फॅब्रिकेशन कॉन्ट्रॅक्ट आहे त्याचं नाव साई फॅब्रिकेशन वर्क आहे. आधी महालक्ष्मीच्या नावानं होतं पण ते चेंज करायला लावलं आम्हाला. कधीही व्यवसायाचं नाव जे आहे ते देवीच्या नावापेक्षा, देवाच्या नावापेक्षा गुरुच्या नावानं असावं. त्यामुळे आम्ही आधी महालक्ष्मी फॅब्रिकेशन होतं, त्याच्यानंतर साई फॅब्रिकेशन केल्यानंतर खूप फरक आम्हाला जाणवला. असो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.